Bhandara जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले रक्तदाते प्रीतम कुमार राजाभोजने केला अंगदानाचा संकल्प. Pritam Kumar Rajabhoje Indian Red Cross Society Bhandara येथे सत्तावीस वर्षापासून निरंतर समाजसेवा करीत आहेत. त्यांनी शंभराहून अधिक वेळा रक्तदान शिबिराचे आयोजन केले. तसेच रक्तदान करत अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्याचे कार्य देखील केले आहे. त्यांनी प्रांत नेत्रदानाचा संकल्प केला आहे. आता त्यांनी देहदानाचा सुद्धा संकल्प केलेला आहे. भंडारा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपचंद स्वयं यांनी राजाभाऊ यांना प्रमाणपत्र देत त्यांची प्रशंसा केली आहे.
मी प्रीतम कुमार राजाभोज, भंडारा, महाराष्ट्र. मी एक सच्चा रक्तदाता आहे. शंभराहून अधिक वेळा माझं रक्तदान झालेलं आहे. त्याचप्रमाणे मी नेत्रदानाचा सुद्धा संकल्प केलेला आहे आणि सध्या मी आता देहदानाचा एक संकल्प केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये मी सर्वांना विनंती करेल की आपण सुद्धा देहदान करावं, कारण मेल्यानंतर मरण आपलं हे शरीर जाळण्यापेक्षा शरीराचे काही अवयव गरजूंना जर मिळाले, नेत्र असो, हार्ट असो, ब्रेन असो, स्किन असो, तर एखाद्या व्यक्तीला आपण जीवनदान देऊ शकतो, त्या परिवारामध्ये एक आनंद आणू शकतो आणि माणुसकी जिवंत ठेवण्याकरिता अशा प्रकारे आपल्याला सामाजिक कार्य, अंगदान वगैरे करावे लागेल. मी पुनश्च पूर्ण भारतातील लोकांना विनंती करतो की कोणतेही चांगले कार्य हे आपल्या मर्या आपल्यापुरती न ठेवता जनसामान्यापर्यंत कसे पोहोचवता येईल व त्याचा लाभ, त्याचा फायदा एक आखरी लहान व्यक्तीपर्यंत कसा देता येईल याच्याशी आपण प्रयत्न करावा. आणि मी पुन्हा आवाहन करतो की लोकांनी देहदान करावं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.